मित्रांनो, आपण आपलं जीवन बर्बाद करणारे व्हिडिओ पाहण्यासाठी भरपूर वेळ देता, पण आपल्या जीवनाला आनंदी आणि यशस्वी बनवण्यासाठी तुम्ही रोज फक्त माझ्या व्हिडिओला 5 मिनिट वेळ द्या. नक्कीच मी आपलं जीवन आनंदी आणि यशस्वी होईल अशा प्रकारचे विचार आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करीन. आणि रोज व्हिडिओ संपूर्ण पाहत जा, फक्त 5 मिनिट. मित्रांनो, कधीकधी आपल्याला एखादा असा विचार मिळतो की जो विचार आपलं संपूर्ण जीवन बदलून टाकत असतो. असेच काही अनेक विचारवंत आहेत. त्या विचारवंतापैकी स्वामी विवेकानंदाचे काही असे विचार आहेत जे एखादा दिवा पेटवावा तशा पद्धतीनं आपल्या जीवनामध्ये एक वेगळाच प्रकाश निर्माण करतात आणि आपल्या मनामध्ये एक ज्ञानाचा प्रकाश पाडतात. आणि आज आपण विवेकानंदाच्या काही अनमोल विचारांपैकी काही विचारांचा विचार करणार आहोत जे आपल्या जीवनाला एक नवी दिशा देऊ शकतात. स्वामी म्हणतात, उठा, जागे व्हा आणि ध्येय प्राप्त होईपर्यंत थांबू नका. ध्येय प्राप्त होईपर्यंत थांबू नका हे फक्त वाक्य नाही, तर हे एक प्रकारचा आदेश आहे. व्यक्ती जर ध्येयासाठी झटली तर विश्व तिला मदत करायला धावत असतं. तसंच तुमचंही काही ध्येय ठरलेलं आहे का? जर ठरलेलं असेल तर आजपासूनच त्या ध्येयप्राप्तीसाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करायला सुरुवात करा. मित्रांनो, तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवा. स्वतःवर विश्वास ठेवला म्हणजे निम्मं काम तिथंच पूर्ण होतं. स्वतःवर ठेवलेला विश्वास म्हणजे यशाचा रचलेला पाया. स्वामी विवेकानंद सांगतात, तुम्ही ज्या दिवशी स्वतःवर विश्वास ठेवायला शिकाल त्या दिवशीपासून तुम्ही जग जिंकू शकता. कारण भीती, शंका हे सगळं स्वतःवरील अविश्वासामुळे जन्मतं. मित्रांनो, भीतीसारखं दुसरी कोणतीही गोष्ट आपल्याला मागं खेचत नाही. भीती म्हणजे एक प्रकारची मोठी कैद असते. भीतीमुळे माणूस आपल्याकडं क्षमता असूनही पुढे पाऊल टाकू शकत नाही. कारण स्वामी म्हणतात, भीती मनातच जन्मते आणि भीती मनातच मरत असते. मित्रांनो, शक्ती म्हणजे जीवन आणि दुर्बलता म्हणजे मरण. मग ती शक्ती विचारांची शक्ती असो, मनाची शक्ती असो अथवा दुसरी कोणती शक्ती असो. सर्वच यशस्वी लोकांमध्ये एक गोष्ट समान असते, ती म्हणजे शक्ती. कारण दुर्बलता आली की ऊर्जा कमी होते, ऊर्जा कमी झाली की निर्णय शक्ती कमी होते आणि निर्णय शक्ती कमी झाली की आत्मविश्वास माणसाचा तुटतो. मित्रांनो, निस्वार्थ सेवा हीच खरी ईश्वर पूजा आहे आणि आपण जेव्हा इतरांसाठी काही करतो तेव्हा आपण आपला जीवन मार्ग सुंदर बनवत असतो. मित्रांनो, निस्वार्थ सेवा म्हणजे काही दान देणं असं नाही, तर निस्वार्थ सेवा म्हणजे एखाद्याला शाब्दिक समाधान देणं, एखाद्याला शाब्दिक प्रोत्साहन देणं, एखाद्याला चांगलं वाटेल असं काही बोलणं, यालासुद्धा एक प्रकारची निस्वार्थ सेवाच म्हणतात. मित्रांनो, एका वेळेला फक्त एकच काम करा, पण त्यामध्ये तुमचं सर्वस्व झोकून द्या. स्वामी सांगतात की एकाच गोष्टीकडे केलेला फोकस म्हणजेच यश. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा विचार म्हणजे अपयश हे आपल्या यशाचं पहिलं पाऊल आहे. जे लोक अपयशामुळे थांबतात ते लोक यशापर्यंत कधीच पोहोचू शकत नाहीत.
यश त्यालाच मिळत असतं जे अपयशातून शिकतो, पुन्हा उभं राहतो आणि पुन्हा पुढे जातो. मित्रांनो, या विचारापैकी कोणता विचार सर्वात जास्त तुमच्या मनाला भिडला तो नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन प्रेरक विचार आणि प्रेरक कथांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांसोबत शेअर करा. Thank you, धन्यवाद.